त्यावेळेस आदरणीय शिवेंद्रराजेंनी, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय शिवेंद्रराजे मंत्री महोदय आता बांधकाम विभागाचे आहेत, त्यांच्या आज्ञेने किंवा त्यांच्या आदेशानुसार मला सभापती पद मिळालं. उरलेल्या त्या कालावधीमध्ये जेवढं मला काही करता येतील तेवढं नक्की मी केलं. समाजासाठी, समाजाच्या ऋणी राहिलो. जेवढा मला सलोखा, जेवढे मला ऋणानुबंध वाढवता यायला पाहिजे होते तेवढे मी माझ्या ताकदीने, माझ्या क्षमतेप्रमाणे लोकांबरोबर वाढवले. त्यानंतर अडीच वर्षानंतर जो माझा कारकीर्द किंवा कालावधी सभापती पदाचा किंवा राजकीय जो पंचायत समिती सदस्यांचा कालावधी होता तो संपुष्टात आला. कालावधी संपुष्टात आल्यानंतर ओपन मध्ये मराठा समाजामधून महिला उमेदवारी तेव्हा डिक्लेअर केली. आदरणीय महाराज साहेबांनी आदेश दिला आणि एबी फॉर्मचं त्यावेळेस वाटप झालं. बरेच वादविवाद झाले, बरेच मतभेद निर्माण झाले. एबी फॉर्म घेताना सुद्धा, देताना घेताना सुद्धा वादावादी आणि मोठे मतभेद झाले. आता लाईव्ह चालू आहे, मी जे आहे ते सगळं पारदर्शकपणे मांडणार आणि आज सगळे जेवढे माझे तुम्ही माझ्यासमोर आहात तेच तुम्ही मायबाप आहात किंवा निकाल देणारे तुम्ही आहेत. सुहास गिरी कोण एकटा कोण नसतो, त्याच्याबरोबर असलेलं पाठबळ, त्याच्याबरोबर असलेली त्याची शक्ती म्हणजे तुम्ही बसलेला हा जनसमुदाय. मी आज स्पष्टपणे सांगतो, आमचे पंजाबराव म्हटले मगाशी की दादा तुम्ही कुठेतरी स्थिर राहा. मी माझ्या आयुष्यात बारा वर्षाच्या कालावधीत जसा समाजात आलो तसं शिवेंद्रराजेंबरोबरच राजकीय आहे आणि एकोणीसशे साधारण दोन हजार पाच पासून शशिकांत शिंदे साहेबांबरोबर मी व्यवसायामध्ये आम्ही दोघे एकत्र आहोत. दोन फरक वेगवेगळे आहेत, एक व्यवसायाचा फरक होता आणि एक राजकीय फरक होता. पण मी कधीही आदरणीय शिवेंद्रराजेंची महाराज साहेबांची राजकीय आज्ञा किंवा राजकीय आदेश मी कधीही अवज्ञा केली नाही किंवा एक टक्का त्यांनी दिलेल्या आदेशाच्या बाहेर गेलो नाही. दादा तुम्ही कुठेही ठाम राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. लोकांचा हाच विश्वास पुरेसा असतो. परिस्थिती येती जाती, काळ बदलतो, चढ उतार आयुष्यात येतात जातात, पण आपण जर एक स्थिर आणि एक संत प्रवास केला तर नक्की आपल्याला काही अशक्य नसतं. आपण लोकसभेनंतर आपण शिवेंद्र आदरणीय महाराज साहेबांच्या विधानसभेपर्यंत आलो, सगळे साक्षीला आहेत. आदरणीय वसंतरावजी मानकुमरे भाऊ यांच्या इथं आपण सर्वांनी मिळून एक मोठा मेळावा आयोजित केला. जेवढं मोठं म्हणजे ज्या त्या हॉलमध्ये, मानकुमरे हॉलमध्ये कधीही म्हणजे वरच्या त्या गडावर तिथं भरपूर पब्लिक आलं, भरपूर समाज आला आणि त्यावेळेस जाणवून दिलं त्यावेळेस प्रत्येक लोकांनी मला की दादा विधानसभेला सुद्धा तुमच्या पाठीशी, आदरणीय महाराज साहेबांच्या पाठीशी आम्ही तेवढ्याच ताकदीने उभे आहोत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. मग तो जो मला आत्मविश्वास मिळाला, आदरणीय शिवेंद्रराजे साहेब महाराज साहेबांना त्यानंतर मंत्रीपद मिळालं.
त्यांनी एक डोक्यात घ्या सगळ्यांनी किंवा एक लक्षात घ्या सगळ्यांनी, जर लोकसभेला मी जर असा चुकीचा काही प्रचार केला असता तर मला आदरणीय महाराज साहेबांनी पण जवळ केलं नसतं. विधानसभेला सांगितलं असतं, नाही बाबा माझी काही गरज नाही किंवा तू तुझ्या मार्गाने गेलायस, तू तुझा मार्ग बघ, मी माझा मार्ग बघतो. आज मी तेच समजून सांगण्यासाठी सगळ्यांना आलोय की बाबा आज जर आदरणीय शिवेंद्रराजे साहेब महाराज साहेबांनी जर आदेश दिला की ताई तुम्हाला थांबावं लागेल, तर आज मी तुम्हाला स्पष्टपणे इथं सांगतो, आम्ही मनापासून थांबणार. मनापासून थांबून आदरणीय महाराज साहेब ज्या उमेदवाराला तिकीट देतील, उमेदवारी देतील, त्याचं मनापासनं काम करून खर्च करावा लागला तरी करून त्यांना निवडून आणायची जबाबदारी सुहास गिरी आणि सगळ्यांची.